यूट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत करतोय.
कवा आता कामाला गेले होते मग.
मंडळी, यूट्यूबचा लाईव्ह हा बऱ्याच दिवसांनी घेतोय आणि आशा करतो की आपण सर्वजण वरती याल आणि आमच्यासोबत छान छान अशा गप्पा माराल.
आणायला लागेल.
तर मित्रांनो, कसे आहात? अगोदर आपुलकीचा आणि सन्मानाचा प्रश्न जो आहे तो म्हणजे तुमची विचारपूस करणे, आणि हे माझ्यासाठी खूप प्रार्थनीय आहे, कारण तुम्ही जे आमच्यावर जे नितांत प्रेम करताय त्या प्रेमाचा मी नेहमी ऋणी असेल, ऋणी राहणारच. आणि या महाराष्ट्रातील तमाम जनतेने जे काय आमच्यावरती अतोनात प्रयत्न हा सॉरी माफ करा प्रेम केले, भावनेच्या ओघातून काय बोलावं आणि काय नाही हे सूचना झाले. खरोखर मी तुमचा मनापासून खूप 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 ऋणी आहे. असंच प्रेम यानंतरही आमच्यासोबत आमच्यावर करा आणि मी तुमचा कायम ऋणी असेल. कसे आहात सगळे? मजेत असाल अशी अपेक्षा करतो. लाईव्हवरती या, सर्वांनी लाईव्हवरती या. लाईव्हवरती आपण छान छान गप्पा मारणार आहोत आणि गप्पा मारण्यासाठीच हा लाईव्ह यूट्यूबचा जो आहे तो घेतलेला आहे. दादा मस्त आहे सर, thank you. <laughs> Tukaram दादा नमस्कार. आपण लाईव्हवरती आलात, लाईव्हला लाईक आणि लाईव्हवरती थांबा, कारण खूप महत्त्वाच्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. यूट्यूबचा लाईव्ह जो आहे तो खूप दिवसांनी मी तुमच्यासोबत शेअर करतोय, तुमच्यासोबत घेतोय. मित्रांनो, खऱ्या अर्थाने मी तुम्हा सर्वांचं मनापासून लाईव्हवरती स्वागत करतोय, कारण शूटचं काम एवढं असतं मित्रांनो की तिथून मला लाईव्ह घेणं हे मला थोडंसं म्हणजे माझ्या ह्याच्यात नव्हतं. आणि शूटची कामं एवढी म्हणजे वेब वेबचं शूट आहे, यूट्यूबवर तुम्ही नेहमी पाहता. सर तुम्ही खूप भारी व्हिडिओ बनवता, thank you Tukaram दादा, मनापासून आभारी आहे.
तेवढं मेले मेले
गेल्या बघ चावत्या.
नमस्कार,
मेले ते.
मी आले त्या त्या.
कसे आहात सगळे? मजेत असाल अशी अपेक्षा करतो. आणि नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती या, लाईव्ह शेअर करा. मला माहिती आहे की ह्या वेळेला कोणी लाईव्ह येत नसतं. लाईव्ह हा नेहमी नऊ साडेनऊच्या पुढं घेतला तरच यूट्यूबवरती बरीचशी मंडळी आहे ती लाईव्हला येत असते. पण आज विशेष मला खूप म्हणजे हे वाटतंय नाही का, आपला एवढा काउंट असताना देखील सुद्धा जर लोक लाईव्हला येत नसतील तर ह्या गोष्टीचं खरोखर वाईट वाटतं राव. म्हणजे आमचा कंटेंट मूळतः आवडत नाही का, रिकमेंड का करत नाही यूट्यूब, आमचे व्हिडिओ आवडत नाहीत का, मोटिवेशन करणं किंवा त्या गोष्टींची आठवण करून देणं हे काय म्हणतो आपण की त्या गोष्टीला त्या ह्याच्यात बसत नाही. इथं फक्त चालतं धांगड धिंगाणा, अश्लील विषयी आणि आरवाच्य व्हिडिओ कसले पण, इथं संस्कृती जोपासणारे व्हिडिओ असतील,
तुला वाट
आणखीन एकदम आपण ज्या परिस्थितीवरती जीवन जगलोय त्याच्यावरती विषय भाष्य करणारे असतील, असे असंख्य विषय आम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या माध्यमातून आम्ही हाताळतो. आणि खऱ्या अर्थाने ते विषय मला वाटतं की तिथं लोकांना प म्हणजे पटत नसतील माझ्या मते. नाही, मी मी नेहमी पाहतो. विषय काय होतो की यूट्यूबवर आम्ही एवढं प्रामाणिक काम करतो. आता बा हे बघा, आता चौतीस जण आलेत आणि चौतीस जण आलेत त्यातून फक्त दोन लाईक ह्या लाईव्हला लाईक झालेले आहेत. आणि मी नेहमी पाहतो माझे रोजचे पाच सहा पाच सहा video short, by chance एखादा व्हिडिओ व्हायरल होतो आणि एवढे स्पीच आउटस्टँडिंग व्हिडिओ बनवलेले असतात, त्यातूनही व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. म्हणजे हे आम्ही आमच्या केलेल्या कामाची तुम्ही पावती दाखवता का? आमची व्हिडिओ व्हायरल का करत नाही? यूट्यूब पण हा लाईव्ह आता आपला साडेपाच लाखाचा काउंट आहे, तरी देखील फक्त आणि फक्त पन्नास जण हा लाईव्ह बघतात. म्हणजे काम आवडत नाही बहुतेक, ह्याचा अर्थ असा होतो. आणि स्वतः यूट्यूबला पण हा हे काम आवडत नाही. हा, इथं धांगड धिंगा करणारे, काहीतरी अश्लील किंवा माकडचाळे करणारे व्हिडिओ असू द्या की बघा यूट्यूब ते किती रिकमेंड करतोय, किती लोकांपर्यंत पाठवतोय.
असं पडतं की मग. असू दे की.
म्हणजे खऱ्या अर्थानं हे जी मन आहे ना, खरा व्यक्ती, खरे व्हिडिओज असतील किंवा खरा एखादा सर आपके लिए मेरे तरफ से कबूल करो. Thank you Sameer ji, thank you very much very very much, thank you very much. तर म्हणजे खरा व्यक्ती जो असतो ना तो खरंच कुठंच ॲडजस्ट होत नाही. तो ना कुटुंबात ॲडजस्ट होतो, ना समाजात ॲडजस्ट होतो, ना ऑफिसात ॲडजस्ट होतो, ना मित्रात ॲडजस्ट होतो. आपल्याला लागतं खरं, आपल्याला ते तात्पुरत्या स्वरूपाचं नाटक करून उगाच सांत्वन किंवा मनाचं जे आहे समाधान समाधानकारक किंवा ह्या गोष्टी त्या बिलकुल आपल्याला चालत नाही.
पाणी शिटा.
जे आहे ते क्लिअर खट्ट तोंडावर स्तुती करणं, मागे त्या व्यक्तीला नाव ठेवणे आपल्याकडे चालतं. हे व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही बघता. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या यूट्यूबर किंवा कंटेंट क्रिएट करणाऱ्या कलाकाराला सो त्या लेवलची किंमत बहुतेक नसावी. हरकत नाही, जेवढे पण आमच्यावर प्रेम करतात त्या प्रेमाचा मी नेहमी ऋणीच असेल. आणि विषय येतो फक्त हा
नीता, ए नीता,
विषय
नीता,
सर आपके आप कहाँ से रहते हो? मैं महाराष्ट्र से हूँ और <laughs> अभी मैं आपके साथ अच्छी सी बातें कर रहा हूँ और दुख इस बात का है कि हर कोई किसी को किस तरीके से प्यार मोहब्बत करता है कि मैं जो भी दिखाना चाहता हूँ, दिखाना की दिखाने की कोशिश करता हूँ, कभी तलक वो जो है कम लोग शायद उसे प्यार करते हैं, उसे लाइक करते हैं. <laughs> मैं आप सभी को दिल से ये दुआ करता हूँ, अगर मेरे वीडियो आपको पसंद नहीं आते तो शायद कमेंट में आप सौ टका लिखिएगा, सर ये वीडियो अच्छी है, अच्छी नहीं है, इससे और बढ़िया वीडियो आप बना सकते हो. मैं खुशी खुशी वो जो आपका कमेंट है, वो जो दिया हुआ आपका मैसेज है, वो स्वीकार करूँगा. जरी तुमच्या मते, तुमच्या अनुषंगाने माझा व्हिडिओ कुठलाही तुम्हाला चुकीचा वाटला, आवडत नसेल, तर तुम्ही बिनधास्त सांगू शकता की सर असे व्हिडिओ करू नका, हे आवडत नाहीत किंवा हे समाजाला उपदेशपर व्हिडिओ नाही आहेत. तुम्ही बिनधास्त तुमच्या कमेंट माध्यमातून कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. पण मीच मुळात त्या हिशोबाचे व्हिडिओ बनवत नाही, ज्या समाजात चाललेल्या घडामोडी त्याच दाखवण्याचं काम करत असतो आणि हे लोकांना फारसं आवडत नाही. मी करमाळा तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील घोटी या गावातील रहिवासी आहे. तुमचा आवडता छोटासा कलाकार Sayaji Thorat म्हणून आपलं यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला विचार करायची गोष्ट आहे राव. मी अनेकांचे लाईव्ह बघितले, मी कित्येकांचे लाईव्ह पाहतो, तीनशे, चारशे, हजार, पाच हजार लोक लाईव्हला आहेत आणि आपला साडेपाच लाखाचा काउंट असून सुद्धा जर एवढीशीच लोक लाईव्ह पाहत आहेत,
तोंडाला लागल्यावर
मग वाईट वाटतं हो, नाही का? म्हणजे आपण एवढं प्रामाणिक काम करतो, एवढं आपुलकीनं काम करतो आणि
काय आता आबाचं लगीन करायचंय की ते तुम्हाला कॅन्सल करू द्यावा. होय, बघा मग.
काय बोलावं आता, कुणीच नाही. ते एकटी जण नुसती पाहतायत. काय नाही, दहा म्हणजे जोपर्यंत कलाकाराला कलेची साथ असतेच असते, परंतु प्रेक्षकांचे प्रतिसाद जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कलाकार हा खचलेलाच असतो. आणि वाईट खरोखर या गोष्टीचं वाटतं की म्हणजे एवढं आपण प्रामाणिक काम करून सुद्धा जर लोक आपल्यासोबत नसतीलच तर इच्छा लागतात हो काही गोष्टी.
सर दिल से मैं आपको शुक्रिया करता हूँ. Thank you Sameer ji, thank you, thank you, thank you very much, thank you, thank you.
मला
नमस्कार सगळ्यांना. अ, सर दिल से मैं आपका शुक्रिया करता. हो हो समीर जी thank you. मैं मैं बोला की आपको thank you. लाईव्हला या, लाईव्ह लाईक करा. आपण सर्वजण लाईव्हला येत आहे, माझं लाईव्ह पाहताय. बऱ्याच लोकांना मी व्हिडिओमधून अद्याप दिसलो होतो, परंतु समक्ष पाहण्याचा जो योग आहे तो कित्येक लोक असे म्हणत होते की सर आम्हाला तुम्ही लाईव्हवर बोलताना बघायचं आहे, कसे बोलतायत बघा, तुमचे डायलॉग बघतो, अभिनय बघतो आणि तुम्ही लाईव्ह आम्हाला कसं बोलता, आमच्या कशा आमच्याशी कशा पद्धतीच्या गप्पा मारता हे आम्हाला अनुभवायचं होतं. म्हणून आजचा हा लाईव्ह यूट्यूबचा बऱ्याच दिवसांनी मी हा घेतलेला लाईव्ह आहे. तर लाईव्हवरती या.
चला आपण होय हो. डोक्यावर जाऊन आणू का दळून ते दोघी जण
जा मग.
ते बघ की.
सर होऊन जाऊ द्या एक डायलॉग.
दादा बी नाही, दादा केमला गेला.
<laughs> काय डायलॉग म्हणजे तुम्हाला काय डायलॉग ऐकायचा आहे? आता डायलॉगचा विषय नाही.
पाणी उघडायचं.
Sameer sir sorry, very sorry. अरे यार समीर जी क्या हुआ? लेकिन ऐसी कोई बात है आपने कही नहीं जिसको आप सॉरी बोल रहे हो? <laughs> सॉरी किस लिए?
इकडून शिजलाय बघा.
फिरा.
तिकडं
खा की.
जेवल्यावर जाऊ की.
मग खा की, झालंय.
मग आता एकटाच भुकेरलोय का मी?
बघू का मग पाहिजे.
कागद आहे की.
अरे यार आप सब मेरे लाईव्ह पे आइए. आता काय नाही, थोडं घरच्यांसोबत बोललो की जेवण केल्यानंतर एका ठिकाणी जायचं आहे कार्यक्रमासाठी. तिथं पण आहे जेव्हा, पण शेवटी कसं एक वेरी प्रेसे प्रेस्टेज असते आपली आणि वेगळा अं, तिथं जेवायला काय नाही, पण नाही जेवू वाटत मला, नव्वद टक्के मी टाळतोच.
ही लाकडी घेऊ का?
तर सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना लाईव्हवरती अ, स्वागत आहे.
सकाळचं.
लाईव्ह पाहताय पण तुम्ही लाईव्हला लाईक करत नाही मित्रांनो, लाईक करा, छान छान गप्पा मारा, कमेंट लिहा. तुम्ही काही नाही सर लाईक किया है. अरे आपने समीर जी किया, लेकिन वो जो तैंतालीस लोग देख रहे हैं वो कभी लाइक नहीं करते यार. अगर इस जगह मेरी और कोई लड़की होती ना तो क्या बात, क्या वीडियो, क्या लाइव उनका वायरल हो जाता. सही है, सही, सही बात को या सच्चा आदमी को कीमत नहीं दी जाती है.
काळी वाट.
ये कितने सालों से चला चलता आ रहा है. या चालत आलेल्या गोष्टी आहेत की खऱ्या व्यक्तीला ही किंमत कमी प्रमाणातच मिळते. खरा व्यक्ती कारण कुठंच ॲडजस्ट होत नाही.
नाही दिदे.
आज पहा तुम्ही, आज कित्येक लोक लाईव्ह पाहतात तरी लाईव्ह बळच आपल्याला तीन लाईव्ह मिळतात. अहो मग काय राहिलं आपण? आपण ह्याच का कामाची, याच केलेल्या कामाची हीच जर का पोच पावती असेल तर मग लाईक करा ना, लाईक करा, हा लाईव्ह शेअर करा. हा यूट्यूबला माझी विनंती असेल की यूट्यूब ही लाईव्ह का रिकमेंड करत नाही बाबा? काय आम्ही घोडं मारलं यूट्यूबचं? हा मग आम्ही यूट्यूबला जर का शिव्या दिल्या की यूट्यूबला काहीतरी बोललो आहेच बघा बरेचसे काय यूट्यूब, फेसबुक किंवा इंस्टाग्रामच्या नावाने जर रोज खडे फोडत आहेत. पण आम्हाला नाही, ज्याने आपल्याला भाकर दिली, ज्याने आपल्याला म्हणजे खऱ्या अर्थाने मान सन्मान दिला. दुनिया, यस, ये बात सही है समीर जी, आपने बिल्कुल सही कहा, क्योंकि दुनिया अच्छे लोगों को समझते ही नहीं है, ये बात सही है. क्योंकि वो अच्छा जो आदमी होता है ना, वो पूरी तरह से टूटा हुआ होता है. वो किसी का नहीं होता ना अपनों का होता है ना बाहर बाहर वालों का होता है. यदि वो सोचता है कि यार मेरी ये बात क्यों नहीं सुनता, ये जो अच्छी सही बात है ये क्यों नहीं दिमाग में लेना चाहता, हे का विचारात घेत नाही ही गोष्ट, हा नेहमी तो खरा व्यक्ती विचार करत असतो आणि म्हणून तो कुठं जायला दिसत नाही. सर ये दुनिया खूप मतलबी आहे. हां, मतलबी तर आहेच की होतो तुकाराम दादा. आता बघा विचार करा ना, आज चाळीस लोक पाहतायत. खऱ्या अर्थानं आपला काउंट जो आहे तो साडेपाच लाख आहे. इन्स्टा फॅमिली नऊ लाख, यूट्यूब फॅमिली साडेपाच लाख आणि फेसबुक फॅमिली सत्तर लाख सत्तर हजार. मग याच्यातून फक्त चाळीस लोकांपर्यंतच यूट्यूबने हा लाईव्ह रिकमेंड केला आहे. मग साडेपाच लोक लाख लोक का त्यांना का पाठवलं नाही लाईव्ह? त्यांना नाही का आपलं हे पोचू शकली त्यांच्यापर्यंत? काय म्हणतात त्याला, ही जी तुमच्याकडे आता मी लाईव्ह आलो ही कशा पद्धतीने येतं, काय म्हणतात, काय शब्द आहे त्याला, काय म्हणतात हो त्याला? हा लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचणं ह्याला काय म्हणतात? नोटिफिकेशन. नमस्कार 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 नमस्कार. लाईव्हला लाईक करा. लाईव्ह बऱ्याच, माझं तर डोकं काय होतं, एक तासभर लाईव्ह घ्यावा, एका तासातच लोक जर यायला नको म्हणत असतील. लाईव्ह सत्तावीस जण आणि अठ्ठावीस जण असतात का लाईव्हला? अहो लाईव्हला लोक पाहिजेत किती, तीनशे, चारशे, पाचशे किंवा हजार तरी लोक. साडेपाच लाखातून पाचशे हजार लोक लोक लय आहेत लाईव्हला. सबस्क्राईब केले पाहिजे सर. हो तुकाराम दादा, सबस्क्राईब बी केले पाहिजे. लाईक लाईक करा. जे आपला इथं थंब आहे ना, इथं थंब कोपऱ्यात, तिथं लाईक करा.
लाईव्हवर आलेल्या सर्व तमाम रसिक मायबापांचं सहर्ष असं स्वागत. मराठी अभिव्यक्ती या ठिकाणी प्रस्थापित करून हा लाईव्ह तुमच्यासाठी घेतला घेतलेला आहे. आणि मी फारसा यूट्यूबला लाईव्ह घेत नाही, पण तो आज बघावं म्हणलं यूट्यूबला काय परिस्थिती असते, कशा पद्धतीने लोक आपल्याला री ॲक्सेप्ट करतात.
आपण कवा माघारी फिरायचं
आणि इथं तर पाहिलं म्हणलं माझ्या मते माझ्या काय डोक्यात होतं की लाईव्ह जो आहे तो किमान दोनशे अडीचशे हजार व्यक्तीपर्यंत मर्यादित हा लाईव्ह असेल.
गेल्या म्हणलं संध्याकाळी
पण बघायला गेलं तर एवढ्याशा लोकांचा लाईव्ह, अरे यार काय हा ह्यांना पाहिजे फक्त कोण तसल्या रजिस्टर पाहिजे ह्यांना, यूट्यूब स्टार. <laughs> काय नाव त्यांचं, आता मी नाव नाही घेत त्या यूट्यूब स्टारचं, पण अशाच लोकांना
हुंडावर तेवढी मोठी
असू द्या, नका करू गरीबावरती प्रेम, कारण गरीबाला पहिल्यापासून किंमत नसतेच. आणि आम्ही हीच गरिबी पुन्हा एकदा तुमच्या निदर्शनात आणण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतोय, प्रयत्नाला यशही मिळतंय.
तिथं चाललोय तिथे आपल्या चौकात जायचं
पण पहिलं जे होतं की पहिल्या काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ करत होतो, यूट्यूब चांगल्या पद्धतीनं ते रेकमेंड करत होतं.
करायचं बघून तुमच्या हात सगळेच आपले
पण आत्ता यूट्यूब असं करतंय की ना त्याला लाईक देतंय का व्ह्यूज देतंय. अहो काय आम्ही काय वाकडे केले, मग आम्ही काय बी धांगड धिंगाणा केल्याला चालेल का, शिवीगाळ केल्याला चालेल का?
त्याच्यात नाही तिला
अहो तुम्ही एका मिनिटात हे करता ना, वाईट वाटतंय सर, खूप जास्त सबस्क्राईब असून पण लोक जॉईन होत नाहीये.
तू कशी आम्हाला गाडी घातली,
हां, या गोष्टीचं तुकाराम सर मला खरोखर वाईट वाटतंय.
पाहुणा कुठे
आज महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट रील स्टार, यूट्यूब स्टार आणि अभिनेता म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं आणि आपल्या कमेंटमध्ये लोक असे लिहितात की सर आम्हाला तुम्हाला लाईव्ह बघायचे, लाईव्ह बोलताना बघायचे. आता मी लाईव्ह तुमच्यासमोर थेट प्रक्षेपणातून आलोय आणि तुम्ही जर माझ्यासोबत बोलूच इच्छा शकत म्हणजे बोलू शकत असाल तर मग माझं किती मोठं दुर्भाग्य आहे. वाईट वाटतं. हा तेच ना, मग तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. लेडीज लाईव्ह दादा पब्लिक तिथे. हां, लेडीज जर कुणी असताना लाईव्हला एखाद्या अवधी आपल्यात एक आहे बघा यूट्यूब स्टार, ती येडे चाळ करून फेमस झालेली आहे बघा एक. मी माऊलीचं नाव घेत नाही कारण स्त्रियांप्रती मी मान सन्मान करत असतो आणि नेहमी करत आलोय. त्या माऊलीचं नावही घेत नाही, पण तिचा जो कंटेंट असतो आहेच ना. मग कर की असं कर, कोण दादा आणि मीच खाणार आहे, बाकी तुम्ही ॲडजस्ट त्याच्यात ना, राहू दे मग.
चार
हा तेच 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 आताच बघा तीस.
काय म्हणतात?
झाले.
ओके चला घ्या काळजी. मला एक तासभर लाईव्हला थांबायचं होतं, पण अशा लोकांचा प्रतिसाद जर असेल तर नाही थांबू वाटत. हा आता आमच्याकडे असंख्य कला आहेत, त्या मी तुम्हाला दाखवण्याचा पण प्रयत्न करणार होतो.
मग परत नेऊन ते बाकी.
सर ह्या जगात आज शेतकऱ्याला किंमत नाही, शेतकऱ्याला किंमत नाहीच.
उतरा बघा त्यांच्या झालं.
अहो एक यूट्यूब एक यूट्यूब स्टार आहे, <laughs> तिचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलं ना, म्हणजे आपण त्यांची निंदनीय स्थिती या ठिकाणी मांडतोय किंवा त्यांना नावं ठेवतोय असं बिलकुल नाही. पण मी काय म्हणतो, जितकं प्रेम त्यांना करण्याचा प्रयत्न करता यातनं दहा टक्के तरी आम्हाला करा प्रेम.
आहे.
अं, सोजर शिरसागर शिरसकर काय शिरस्कर, ओके. गाव कोणतं? मी करमाळ्याचा आहे दादा. लाईव्ह शेअर करा हो यूट्यूब दादा.
काय भाजी ठेव रे.
लाईव्ह अहो हजार येऊ दे ना लाईव्हला, का मग आता आमचं हेच रूप तुम्हाला बघायचंय.
नाही गरम आणि ती गरम खाऊ यायला येत नाही लेकराला.
त्याच्यामुळे मी हे कधी यूट्यूबला लाईव्ह सुद्धा येत नाही, माहिती आहे का मंडळी. अहो वागता इतक्या, अहो माझं मला नेहमी विचारतात लोक की सर तुमचं शिक्षण काय, तुम्ही करता काय, तुम्हाला शेती आहे का, म्हणजे तुमचं प्रोफेशन काय, हे मला नेहमी माझ्या कमेंटच्या फोनच्या माध्यमातून लोक विचारतात. तर मी या ठिकाणी सर मी तुमचे व्हिडिओ रोज बघतो, खूप भारी वाटतं मला बघून, thank you. आणि मी हा आता माझा जर तुम्हाला बायोडाटा किंवा मी कोण कसा काय सांगण्याचा जर तुम्हाला थोडासा प्रयत्न केला तर मी माझं नाव तुम्हाला चॅनलवरून लक्षात येतच असेल तरी देखील मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, Sayaji Thorat Karmala हे आपल्या चॅनलचं नाव आहे. तर प्रोफेसर सयाजी नाथा थोरात हे माझं नाव आहे. माझं गाव करमाळा तालुका आणि घोटी माझं गाव आहे. माझं शिक्षण M A B Ed M A B Ed बघा लक्षात घ्या, जर कोणाला शिक्षणाविषयी अजून आस्था किंवा काही गोष्टी माहिती नसतील तर त्या एम ए बी एडचा अर्थ या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. M A master of education म्हणजे ही मास्टर डिग्री आहे. पहिलं ग्रॅज्युएशन, नंतर master of education,
नाही लेकरं येडी आहे.
master of art आणि बी एड म्हणजे बॅचलर ऑफ एज्युकेशन आणि एम एड म्हणजे master of education.
झालं की लगे खायचं शिटे.
M A म्हणजे मास्टर ऑफ आर्ट आणि B Ed bachelor of education. शिक्षण क्षेत्रातील प्राध्यापक शिक्षक ज्या पद्धतीनं पदव्या घेतो, ज्या पद्धतीनं पदव्या घेऊन नोकरी करतो किंवा असंख्य विद्यार्थी घडवतो, ते शिक्षण म्हणजे एम ए बी एड ते शिक्षण घेतलेलं आहे.
चिरलाय म्हणजे ते म्हणाय.
आणि मी कित्येक वर्ष मुलांना माझ्या शिक्षणातून घडवलं आहे. सर तुम्हाला एकदा भेटायचं आहे, कसं यायचं? <laughs> काय नाही, बिंदास आहे हो. आणि माझ्या म्हणजे मी शाळेवरती होतो, आजही आहे असं नाही मी शाळेवर नाही, पण तो जी मी स्थानिक बारामती या ठिकाणी कॉलेजवर लेक्चर म्हणून काम करत असताना तिथं माझ्या हातून असंख्य विद्यार्थी घडले.
आता तिला बॅग सांग, बॅग सांग.
आणि आजही अभिनय क्षेत्रातून कित्येक सुखी संसार आम्ही जागेवरती घडी बसवली आणि आपल्या व्हिडिओमधून त्यांना ते शिकायला भेटतं आणि कित्येक सुखाने संसार नांदताय.
टाकायचं खुली जाऊ का तरी मी येते बाय बाथरूम जाऊ. ठेवा की तिथं लगेच.
कुणाचं आहे ग ती, कुणाचं आहे ग शिवे ते ह्या म्हणून शिकवत. मी म्हणे प्रत्येक बाई चक्कर.
सर तुम्हाला एकदा भेटायचं आहे. नक्कीच. तर वेळ भरपूर झालेला आहे. अजूनही पर्यंत कोणी कित्येक लाईव्हवर लोक येत नाहीत. तुर्तास मी सयाजीनाथ थोरात तुमचा आवडता कलाकार आहे का नाही माहिती नाही,
लोक कपडे घ्यायचे
बाई तू बाय तसं बोल नको.
परंतु शंभर टक्के असेलच अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि आज खाली
तुम्हीही काळजी घ्या. जिथं असाल तिथं आनंद आहे का. निका निघायच्या टायमाला लोक वाढतायत,
काय खाल्लं?
निघायच्या टायमाला लोक वाढतायत, म्हणजे ही आहे परिस्थिती सध्या. मला एक ता मला थांबायचं होतं एक
मला मला
काही
तासभर, अर्धा तास थांबतो. चला आता.
ती म्हणले ग त्या उसात लागण केलंय.
गाणं होती मला लय पडतंय ते व्हिडिओ.
काहीतरी नाही का?
नक्कीच नक्कीच मित्रांनो, लाईव्हवर आला तर लाईकला लाईव्हला लाईक करा राव. लाईक चारच आहेत, एकसष्ट जण तुम्ही बघताय. अहो अशाने पुन्हा लाईव्ह सुद्धा येऊ वाटणार नाही मला. मला सांगा तुमच्या अनु या पद्धतीने मी लाईव्हला किती वाजता यायला हवं, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
गेलं गे ग.
मी लाईव्हला किती वाजता येणं हे तुमच्यासाठी एकदम बेटर राहील, मला सांगा.
मोठा
येतील सर, आणखीन लोक येतील. <laughs> हे काय गेली हो, लोकांना नको वाटतंय अहो लाईव्ह बघाय. मग आपण काहीतरी येडचाळ केलं तर नक्की त्यांना बघाय. बरं हरकत नाही. तुर्तास मी तुमच्यापासून घेतो रजा. आणि एखादा जर का अ, शब्द माझ्याकडून तुम्हाला जर चुकीचा वाटला असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा आणि तुमचा आवडता कलाकार या अपेक्षेने मी या ठिकाणी घेतो रजा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओला लाईव्ह आत्ता लोक वाढले हे का, हाच आहे. व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि लोकांपर्यंत शेअर करत जा, कारण याच्यातून साडे अकरा हां हां टायमिंग हां त्यावेळेस निवांत लोक असतात. माझ्या डोक्यात तेच चाललंय आता, कामाधंद्यातून घरी जात आहेत कोणी, घरातून लाईव्ह कोणी. हा बरोबर आहे, टायमिंग हा लाईव्ह यूट्यूबचा हा सा दहाच्याच पुढं असतो, पण आम्ही तेव्हा झोपून जातो. आम्ही गावाकडील शेतकरी माणसं येरवाळीत खातून झोपतो राव.
दोन अडीच तीनला घरी जायचं तुम्ही.
ओकेच, okay okay okay, right sir, right sir.
ते गणपतीचं दर्शन.
व्हिडिओ काढतात ते टाकतात परत परत.
येतील सर आणखी लगेच. हा चला मित्रांनो, आपण सर्वजण लाईव्हला आलात. माझ्या लाईव्हचे खरोखर जे पण थोडे मोजके लोक आले त्यांचं मनापासून आभार. लाईव्हला आलात, लाईव्ह तुम्हा सर्वांचं खरंच खऱ्या अर्थाने स्वागत आहे.
आप्पा.
आणि माझ्यावर असंच प्रेम करा, व्हिडिओ बघत चला, रोजच्या रोज लाईव्हला येत जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लोकांपर्यंत पाठवत चला. मी तुमचा लाडका सायाजी थोरात या ठिकाणी थांबतो आणि तुमची घेतो रजा. Have a good night. तुमची रात्र सुखाने आणि आनंदाने जावो. आणि जेवण केलं नसेल तर जेवा, जेवला असाल तर आनंदात विदा तकतकी न करता झोपा.
उद्या मदत होते म्हणते बाया, हे दिसतंय माझं तुझा दिसतंय नव्हता बघत
Good night, bye bye.
माझी सगळी लेकरं का?
काळजी घ्या, बाय.
त्यात का आहे?
Okay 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 Tukaram दादा, ओके, बाय, गुड नाईट.
आता आलं ना.